नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. 2025 आणि 2026 ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior KG, senior KG. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्र भेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर 3 दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर 2 दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर 9793929939. उद्घाटन समारंभ व लोकार्पण सोहळा, युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर LLP मल्टीस्पेशालिटी क्रिटिकल केअर हॉस्पिटल, मिरज. रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता. स्थळ गुलाबराव पाटील मेडिकल कॉलेज रोड, बुधगावकर मळा, मिरज. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा. अमृत हस्ते माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य. प्रमुख पाहुणे माननीय खासदार श्री विशालदादा पाटील, सांगली लोकसभा. प्रमुख उपस्थिती माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे, माननीय आमदार जयंतराव पाटील, माननीय आमदार लक्ष्मण सवदी, माननीय आमदार महेंद्र तमन्नावर, माननीय आमदार विश्वजित कदम, माननीय आमदार रोहित आर. आर. पाटील, माननीय आमदार सुहास बाबर, माननीय पृथ्वीराज पाटील, माननीय समित कदम, माननीय संजयजी भोकरे, माननीय गणपतराव पाटील, माननीय आमदार इद्रिस नायकवडी, माननीय आमदार सुधीर गाडगीळ, माननीय आमदार दुर्योधन आयगोळे, माननीय आमदार राजू काणे, माननीय आमदार गोपीचंद पडळकर, माननीय आमदार सदाभाऊ खोत, माननीय आमदार सत्यजित देशमुख, माननीय संजय काका पाटील, माननीय अजितराव घोरपडे, माननीय मकरंद भाऊ देशपांडे, माननीय दिग्विजय सूर्यवंशी व इतर सर्व आदरणीय मान्यवर. स्वागतोत्सुक डॉक्टर सूरज तांबोळी, डॉक्टर सोमशेखर पाटील, डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर अमित गाडवे, डॉक्टर रियाज उमर मुजावर, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर सारंग गोसावी, डॉक्टर अभिमान पवार, डॉक्टर आरती पवार, डॉक्टर विश्वनाथ पाटील, डॉक्टर गीता कदम, डॉक्टर गौरव फल्ले, डॉक्टर अनुराग चव्हाण, डॉक्टर रोहित कदम, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर अविनाश पाटील, डॉक्टर भास्कर प्राणी, डॉक्टर जयधवल भोमाट, डॉक्टर योगेश जमगे, सुधीर कदम, डॉक्टर राहुल गोसावी, डॉक्टर अंकिता गोसावी, डॉक्टर रणजित पाटील, डॉक्टर अश्विनी पाटील, डॉक्टर सावेरा तांबोळी, डॉक्टर आदिती फल्ले, डॉक्टर श्रुती परमशेट्टी व सर्व युनिक टीम. उपलब्ध सुविधा: 150 बेडचे सुसज्ज हॉस्पिटल, डायलिसिसची सुविधा, 60 बेडचा क्रिटिकल केअर विभाग, नव तंत्रज्ञानित ऑपरेशन थिएटर्स, अनुभवी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर्स, सुसज्ज cath lab team, CT scan, USG, X-ray laboratory, 24 तास अत्यावश्यक सेवा. युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर LLP, Gulabrao Patil medical college road, Budhgaonkar Mala, Miraj. Phone number 0233 2211415, mobile number 7058473535 आणि 9420340584.
युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरचा मॅनेजिंग डायरेक्टर व युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरच्या सर्व टीमतर्फे आपल्या सर्वांना दिनांक 6 एप्रिल रविवार सकाळी 11 वाजता या हॉस्पिटलच्या उद्घाटन समारंभासाठी आमंत्रित करीत आहे. हे हॉस्पिटल मिरजेमधील सर्व प्रतिथयश व ज्येष्ठ डॉक्टरांनी एकत्र येऊन समाजासाठी जे आपलं देणं आहे ते देण्यासाठी, परत देण्यासाठी हे उभारणी केलेले आहे. या ठिकाणी क्रिटिकली इल पेशंट्ससाठी ट्रीटमेंट दिली जाणार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर एकत्र येऊन रुग्णांची व्यवस्थित पद्धतीनं काळजी घेणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या अत्याधुनिक सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी 60 डेडिकेटेड क्रिटिकल केअर बेड्स आहेत. त्याचबरोबर तीन मॉड्युलर थिएटर्स आहेत.
कार्डियक कॅथ लॅब आहे, डायलिसिस युनिट्स आहेत, अत्याधुनिक लॅबोरेटरी आहे, CT scan, 32 slice CT scan आहे, एक्सरे मशीन आहे, अल्ट्रासाऊंड मशीन्स आहेत आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा मोठा संच या हॉस्पिटलमध्ये कार्यरत राहणार आहे. इंटेन्सिव्हिस्ट हे जे या क्षेत्रामधील तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत, त्यांची 24 तास राऊंड the clock सेवा रुग्णांना पुरवण्यात येणार आहे. या क्रिटिकली इल पेशंट्सना चांगली सेवा देऊन त्यांच्या आजारातून त्यांना बरं करण्यासाठी जेवढे शक्य आहेत तेवढे सर्व प्रयत्न या तज्ज्ञाद्वारे होणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये जी सेवा देणार आहे, आम्ही सर्व जी सेवा देणार आहोत ती अत्यंत वाजवी दरामध्ये, परंतु चांगल्या पद्धतीची सेवा सर्वांना एका छताखाली मिळावी हा मुख्य हेतू या हॉस्पिटल उभारणीचा आहे. आपण सर्वांनी या रुग्णालयामधील सेवेंचा लाभ घ्यावा, तसेच आम्हाला या प्रकल्पामध्ये शुभेच्छा व्यक्त कराव्यात ही विनंती करतो.
एकूण किती तज्ज्ञ डॉक्टर आहेत आणि कोणाकोणाचा समावेश आहे? त्याचबरोबर या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये नियोजन
या हॉस्पिटलमध्ये मिरजेमधील जवळजवळ 40 वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर एकत्र आलेले आहेत. त्यांची वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट्स ते आहेत. त्यांची सेवा या रुग्णालयामध्ये रुग्णांना मिळणार आहे. या हॉस्पिटलमध्ये सध्या शासकीय ज्या स्कीम्स आहेत त्या लगेच लागू होणार नाही आहेत, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये या सेवा आम्ही लागू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. NABH ही जी मानांकन हॉस्पिटलसाठी आवश्यक असतं, त्याच्यासाठी असणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. वेगवेगळ्या अत्याधुनिक सेवा आणि अत्याधुनिक यंत्रणा या रुग्णालयामध्ये येणाऱ्या पिरियडमध्ये उभारण्यात येणार आहेत.